Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. 11 का 12 फेब्रुवारी माघ पूर्णिमा व्रत 2025 तिथी, महत्त्व, उपाय केल्याने मिळेल धनसंपत्ती व आशीर्वाद, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. माघ पूर्णिमा व्रत कधी करायचे ह्याबाबत काही कन्फ्युजन आहे, कारण की पूर्णिमा तिथी 11 व 12 ह्या दोन्ही दिवशी आहे. पूर्णिमा तिथीचे व्रत हे सर्व शास्त्रामध्ये उत्तम असून फलदायी आहे असे सांगितलेले आहे. पण प्रत्येक महिन्याच्या पूर्णिमा तिथीला व्रत केल्याने विविध फळं प्राप्त होतात. पण ह्यावेळी माघ पूर्णिमा तिथींबद्दल लोकांमध्ये कन्फ्युजन आहे. तर आपण माघ तिथीला चंद्रोदय कधी आहे ते पाहू व त्यावरती आपली माघ पूर्णिमा कधी आहे ते पण समजेल. माघ पूर्णिमा पवित्र मानली जाते, कारण की या दिवशी चंद्रदेव आपल्या संपूर्ण कलेमध्ये असतो. माघ पूर्णिमा या दिवशी स्नान, दान, जाप करणे खूप फलदायी मानले जाते. असे म्हणतात की माघ महिन्यामध्ये सर्व देवी देवता गंगा स्नान करण्यासाठी धर्तीवरती येतात. असे म्हणतात की या दिवशी भगवान विष्णू स्वयं गंगा नदीच्या पाण्यामध्ये वास्तव्य करतात. माघ पूर्णिमा व्रत 11 का 12 फेब्रुवारीला. पंचांगानुसार 11 फेब्रुवारी संध्याकाळी 6:41 पौर्णिमा सुरू होत असून 12 फेब्रुवारी संध्याकाळी 6:53 आहे. म्हणून 12 फेब्रुवारी ह्या दिवशी व्रत ठेवायचे आहे. या दिवशी स्नान, दान, काही उपाय करायचे आहेत. माघ पूर्णिमा महत्व. माघ महिन्यातील पूर्णिमा तिथी ही विशेष मानली जाते. कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला जसे महत्त्व आहे तसेच ह्या पौर्णिमाचे सुद्धा महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू यांची पूजा अर्चा करतात, पितरांचे श्राद्ध करतात, गरीब लोकांना भोजन देतात, वस्त्र किंवा गरम कपडे देतात, गूळ, तीळ, तूप, मोदक, फळं, अन्नदान करतात, ब्राह्मणांना भोजन देतात व पूजापाठ करतात. माघ पूर्णिमा चंद्रोदय वेळ 12 फेब्रुवारी माघ पूर्णिमा चंद्रोदय संध्याकाळी 6:53 होत असून ह्यावेळी चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे. माघ पूर्णिमा पूजाविधी. माघ पूर्णिमा या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून सर्व सूर्यदेवाला अर्घ्य देऊन व्रतसंकल्प करा. त्यानंतर पूजा घर साफ करून भगवान विष्णू व माता लक्ष्मीची पूजा करा.
लाकडी चौरंगावरती पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरून मग त्यावरती भगवान विष्णू यांची पंचामृतांनी स्नान घालून वस्त्र घालून त्याची चौरंगावरती स्थापना करावी. हळद कुंकू फुलं अर्पित करून गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. कथा ऐकावी व आरती म्हणावी. माघ पूर्णिमा या दिवशी भगवान विष्णू, भगवान हनुमान व माता लक्ष्मी यांची उपासना केली जाते. या दिवशी मनोभावे पूजा अर्चा केल्याने भक्तांची सर्व मनोकामना पूर्ण होतात. माघ पूर्णिमा या दिवशी करावयाचे उपाय. धनसमृद्धीचा आशीर्वाद मिळण्यासाठी, जीवनामध्ये धनसमृद्धीचा आशीर्वाद मिळण्यासाठी माघ पूर्णिमा या दिवशी माता लक्ष्मीची उपासना करा. त्याचबरोबर माता लक्ष्मीला 11 कवड्या अर्पित करून हळदीचा टिळा लावावा. तुळशी माताची करा उपासना. माघ पूर्णिमा या दिवशी माता तुळशीची पूजा करा. तुळशी ही माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. संध्याकाळी तुळशीच्या समोर तुपाचा दिवा लावावा. पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पित करा. माघ पूर्णिमा तिथीला सकाळी स्नान झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाला जल अर्पित करून काही गोड पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवावा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.